अन्नपूर्णा by शोभामध्ये आज आपण खीर बनवणार आहोत. त्यासाठी मी इकडे दोनशे ग्राम बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि हा जो बासमती तांदूळ आहे तो डीमार्टमध्ये जो मिळतो वाण बासमती तांदूळ तो घेतलेला आहे. आणि सर्वप्रथम आपण हा जो तांदूळ आहे तो ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे. रोस्ट आता यासाठी करायचा कारण की त्याचा जो कच्चापण आहे तो निघून जातं आणि आपल्याला वेगळा जो भात शिजवून जी खीर केली जाते तशी न करता आपण हा तांदूळ ड्राय रोस्ट करायचा, भिजवायचा, मग तो वाटायचा. तो पण असा एकदम बारीक पेस्ट नाही करायची, ओबडधोबडच वाटायचा आहे, म्हणजे तांदळाचे जे कण आहेत ते देखील थोडेसे आपल्याला त्या खिरीमध्ये शिजल्यानंतर दिसतील. तर आता हा बघतोय आपण तांदूळ आपला हळूहळू आपण रोस्ट करतोय तर तो थोडासा ब्राऊन होत चाललेला आहे. हा आपण पूर्णपणे ब्राऊन करणार नाही आहोत, आपण हा थोडासा मीडियम लेवलला एक त्याचं कॉम्बिनेशन आलं पाहिजे की थोडा तो कच्चा पण फक्त निघाला पाहिजे, तशा पद्धतीने आपण हा तांदूळ भाजून घेतो. तर हा बघतोय आपण आपला तांदूळ ऑलमोस्ट रेडी होत आलेला आहे. हा बघा कसा छान आपल्याला समजून देखील होतो ना, एक खमंगपणा पण आहे जो त्याचा जाणवतो आपल्याला भाजताना. तर आता हा तांदूळ जो आहे तो आपण पाण्यामध्ये भिजत घालूया. तर आता तांदूळ गरम असताना त्यामध्ये पाणी टाकल्यामुळे त्याच्या गाठी झाल्या, त्यामुळे हा मला चमच्याचा वापर करून मी तो तांदूळ जो आहे तो मोकळा केला. आता जवळपास अर्धा तास हा तांदूळ आपण असाच भिजत ठेवू आणि तोपर्यंत आपण दोनशे ग्राम तांदळासाठी दोनशे ग्राम बदाम आणि काजू एकत्र मी घेतला आहे. प्रमाण कमी जास्त आपण करू शकतो, पण मी जे घेतलं ते प्रमाण असं आहे. आणि ते मी थोडंसं चमचाभर तूप टाकून काजू आणि बदाम दोन्ही छान फ्राय केले, शॅलो फ्राय केले, चांगला पिंक ब्राऊन कलर येईपर्यंत. आता हे जे आहे ड्रायफ्रूट हे देखील आपले झाल्यानंतर आपण साईडला थंड व्हायला ठेवून देऊ आणि थंड झाल्यानंतर जे आहे ते आपण त्याची ग्राइंड करून त्याची एक पावडर तयार करून घेणार आहोत. आता हे सर्व होत असतानाच एका साईडला मी जवळपास दीड लिटर दूध जे आहे ते उकळायला ठेवलेलं आहे. दीड लिटरपेक्षाही स सपोज आपल्याला हवं असेल तर आपण वाढवू शकतो, पण सध्या मी दीड लिटरच दूध घेतलेलं आहे. आणि आपण आता हा बघतोय की काजू बदाम छान शॅलो फ्राय होत चाललेला आहे आणि याच्यामुळे काय होतं, खीर आहे ना मोकळी होते. आता तांदूळ देखील आपण भाजून घेतला आहे, भिजवला आहे, त्यामुळे काय होईल, खीर जी आहे ती मोकळी होईल, ती अशी चिकट नाही होणार, त्याचा लगदा नाही तयार होणार त्या तांदळाचा. तर आपले हळूहळू ड्रायफ्रूट्स देखील होत आलेले आहेत आणि या सर्वांसोबत जो आहे तो एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे, तो मी डायरेक्ट जेव्हा आपण तो एक्झ एक्झॅक्टली त्या मोमेंटला वापरू तेव्हाच मी त्या सिक्रेट इन्ग्रेडियंटबद्दल बोलेन. तर आता हे आपले ड्रायफ्रूट्स देखील झालेले आहेत आणि हे बघा दूध देखील जे आहे ते जवळपास दीड लिटर आपण गरम करायला ठेवलेलं आहे आणि याला छान उकळी आल्यानंतर जे आहे ते आपण तांदूळ जो आहे तो ग्राइंड करून टाकायचा आहे आणि तो तांदूळ ऑलमोस्ट पाच दहा मिनटं शिजल्यानंतर मग आपण ड्रायफ्रूट जे आहे ते आपण टाकणार आहोत. आता हे बघा ड्रायफ्रूट आपण ग्राइंडरमध्ये घेतले, ते वाटून घेतले आणि त्याच भांड्यामध्ये आपण प पावडर काढून घेतली, त्याच्यामध्येच आपण तांदूळ वाटून घेतो आहे. तर हे बघा तांदूळ जो आहे तो एकदम बारीक पेस्ट नाही केलेली आहे, असा खडबडीत आणि ओबडधोबडच आहे थोडासा आणि तो तसाच मी त्या उकळत्या दुधामध्ये टाकला. तर हे बघा आपण हे जे राहिलेलं थोडंसं आहे ते पाणी टाकलं आहे. तर याच्यामध्ये मी एक्सेसिव्ह दुधाचा मारा नाही केलेला आहे, दीड लिटर दूध आहे आणि त्याच्यामध्ये मी वरून एक्स्ट्रा कुठलंच दूध नाही टाकलं. आता हे तांदूळ जेव्हा आपण टाकतो तेव्हा काय होतं, थोड्या गाठी होण्याचा संभव असतो. तर त्या गाठी ज्या आहेत त्या आपण पळीने टोपाला मॅश करून आपण त्या गाठी फोडून घ्यायच्या. तर हे बघा हळूहळू जवळपास पाच मिनटं झालेली आहेत आणि ही जी खीर आहे आपली ती शिजत आलेली आहे. छान उकळी येते सध्या दुधाला आणि आपण हे असं ढवळत राहूया. जर आपण ते हलवलं नाही तर काय होईल, तो तांदूळ खाली राहून तो असा भात कसा शिजतो तसं ते शिजल्यासारखं होईल. तर आपल्याला तसं नाही करायचं आहे, म्हणून आपण त्याला सतत हलवत राहूया. आणि ह्या सर्वासाठी आता दोनशे ग्राम दूध, सॉरी दोनशे ग्राम तांदूळ घेतला आहे आपण, दोनशे ग्राम ड्रायफ्रूटची पावडर हे बघा ही आपण आता ग्राइंड करून घालतो याच्यामध्ये. ही पावडर देखील याच्या देखील गाठी होऊ नाही द्यायची आपल्याला, पूर्णपणे त्या ज्या आहेत त्या आपण सतत फोडत राहायचं आहे. आणि हे सर्वजण हे सर्व मिश्रण जवळपास पाच दहा मिनटं शिजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये दोनशे ग्राम साखर टाकणार आहोत. तर तेवढी साखर इनफ होते, इनफ गोडवा होतो एवढ्या प्रमाणामध्ये. आणि साखर टाकल्यानंतर शिजल्यानंतर जे आहे तो एक आहे आपला मस्तपैकी सिक्रेट इन्ग्रेडियंट आपण टाकणार आहोत. तर साखर टाकायच्या आधीच येस, तर आपण आता टाकतोय बदाम केशरी मिल्क मसाला, तो जो डीमार्टमध्ये मिळतो, राजस्थानी बदाम केशरी मिल्क मसाला, तो मी टाकलेला आहे इकडे. तर खरं सांगू का, हा मसाला मी टाकला आणि ही जी खीर जेव्हा शेवटी बनून तयार झाली तेव्हा कमेंट्स अशा आल्या की एकदम अशी राजसी झाली आहे खीर आणि खूप सर्वांना आवडली. तर असे काहीतरी एक्सपेरिमेंट्स करत राहावं लागतं, मग छान आपले पदार्थ देखील बनतात आणि थोडंसं वेगळे पण. आता याच्यामध्ये पण दे ड्रायफ्रूट्स आहेत, तर पिस्ता वगैरे आहे, त्याचा पण जो आहे एक छान वेगळाच रंग येतो आणि केशरमुळे जे आहे ते खिरीला खूप सुंदर रंग येतो. तर आता आपण सर्वात शेवटी मी साखर घातली आहे, ही जवळपास दोनशे ग्राम साखर आणि ही परफेक्ट प्रमाण झालं, अति गोड नाही झाली. आणि आता आपण बघतो की खीर एकदम अशी छान कन्सिस्टन्सीला आलेली आहे, बऱ्यापैकी घट्ट झाली आहे आपली खीर. तर अजून साखर टाकल्यानंतर पाच एक मिनिटं मी हिला असंच हलवत गॅसवर ठेवणार आहे, पण मला जर घट्ट वाटली तर मी थोडंसं पाणी देखील त्याच्यामध्ये घालेन. तर हे बघा, हा भात देखील छान त्याच्यामध्ये शिजला आहे. आणि याच्यामध्ये एक असं आहे की जर तुम्हाला हवं असेल, आवडत असेल तर थोडंसं हलकंसं मीठ आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो. तर मी टाकलं होतं थोडंसं चिमूटभर मीठ. तर ही बघा आपली बासमती तांदळाची बदाम केशरी खीर तयार आहे. तर तुम्ही देखील बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय नक्की कळवा. Thank you very much.